आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की बऱ्याच शेतकऱ्यांचे फार्मर I डीवरचे नंबर चुकलेले आहेत, तर तो नंबर अपडेट कसा करायचा, त्यानंतर का करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपडेट का करायचा, त्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत आणि कोणी कोणी अपडेट केला पाहिजे, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कोणी अपडेट केला पाहिजे आणि कोणी अपडेट केला पाहिजे, पहिला क्वेश्चन, बरोबर. तर त्यामध्ये मित्रांनो बघा, पहिला क्वेश्चन चं उत्तर आहे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे मोबाईल नंबर चुकलेले आहेत, म्हणजेच काय, आपल्याकडे तो मोबाईल नंबरच नाहीये किंवा आपल्या फार्मर I डीवरती एक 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 दहा वेळा आलंय, झिरो झिरो दहा वेळा आलंय किंवा अननोन नंबर आलाय जो की आपला नाहीच आहे, आपल्या संपर्कातच आपण तो नंबर वापरत नाहीये. सेकंड गोष्ट अशी आहे मित्रांनो दोन नंबरची, की बरेच शेतकरी त्यांचं मोबाईल नंबर हा दोन सिम कार्ड वापरले जातात, एक वडिलाचा असतो, एक मुलाचा असतो, किंवा एक मुलाकडे दोन सिम कार्ड, वडिलाकडे एक सिम कार्ड, अशा गोष्टी असतात. तर मित्रांनो सगळ्यात बेस्ट ऑप्शन असा राहील की तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तोच नंबर लिंक करा, म्हणजेच तुम्हाला पुढे चालून ओ टी पीसाठी तुमच्या मुलाला कॉल करू द्या किंवा वडिलांना कॉल करायचे, या गोष्टी होणार नाहीत. आणि आणखी काय होतं की बऱ्याच जणांकडून मोबाईल नंबर जे आहेत ते बदलले जातात, त्यापेक्षा आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तो जर आपण केला तर आपण तो बदलत पण नाही, कारण की तोच नंबर आपला सगळीकडे आपण वापरला गेलेला असतो, बरोबर. हे झाल्या दोन गोष्टी, दोघांनी नंबर चेंज करायचे. पहिला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचं नंबर दुसराच होता त्यांनी, आणि दुसरं म्हणजे आधारला लिंक असलेला नंबर लिंक करणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणजेच ते तुम्हाला फायद्याचं ठरेल. त्यानंतर मित्रांनो आता हे का करायचंय, सगळ्यात महत्त्वाचं का करायचंय, तर आता मागेच पंधरा वीस दिवसापूर्वी काय झालंय, सरकारने महाडीबीटी अंतर्गत जे आपण अर्ज केले होते त्या सर्व अर्जांना मंजुरी दिलेली आहे, ज्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण असेल, सिंचन साधने आणि सुविधा असतील किंवा फलोत्पादनमध्ये वेगवेगळे असतील, कांदा चाळ वगैरे असेल, तर या सर्व योजनांना काय केलेलं आहे त्यांनी आपल्याला पात्रता दिली, म्हणजे आपल्याला एक पूर्वसंमतीसाठी डॉक्युमेंट्स अपलोड करा वगैरे असा ऑप्शन दिलेला आहे की, बरोबर. तर यामध्ये मित्रांनो असा प्रॉब्लेम आलाय बऱ्याच शेतकऱ्यांना की फार्मर I डीसाठी नंबर माहीत नसल्यामुळं किंवा चुकीचा नंबर गेल्यामुळं लॉग इन करता येत नाहीये, बरोबर. लॉग इन करता येत नाही आणि त्या योजनेचा लाभ घेण्यापासून आपण थोडंसं वंचित राहतोय. तर मित्रांनो त्या शेतकऱ्यांसाठी खूप जास्त खुशखबर आहे, कारण की काय की नंबर चेंज केल्यानंतर आपल्याला दोन तीन दिवसातच तो ओ टी पी येतोय आणि ओ टी पीवरून आपण लॉग इन करू शकतो महाडीबीटीचं, आणि जो अर्ज आपला महाडीबीटीचा केला होता ज्याच्यामध्ये आपल्याला निवड झाली होती, ते निवड झालेला अर्ज हा आपण काय करू शकतो, तिथे डॉक्युमेंट वगैरे अपलोड करू शकतो, बरोबर. आता हे झालं तुम्हाला दोन गोष्टी महत्त्वाच्या, पहिलं म्हणजे कोणी कोणी केला पाहिजे, दुसरं म्हणजे का केला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ज्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवतोय, कसा करावा.
सगळ्यात महत्त्वाचं कसा करावा, बरोबर. तर मित्रांनो हे ऑनलाईन नंबर चेंज करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात सुरुवातीला तुमचं Farmer ID असेल किंवा तुमचं आधार कार्ड असेल आणि तुमचा जो मोबाईल नंबर तुम्हाला लिंक करायचा आहे, ह्या तीन गोष्टी तुमच्याकडे जवळ पाहिजेत. आधार कार्ड आणि मोबाईल नंबर असेल तरीही तुम्हाला काहीच अडचण येणार नाहीये, बरोबर. आता दुसरी गोष्ट काय कसा करायचं आहे, मी सांगितलं तुम्हाला काय गोष्टी जवळ लागणार आहेत. दुसरी गोष्ट कसा करायचा आहे, तर तुम्ही कोणत्याही सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुम्ही हा नंबर चेंज करू शकता. आता बऱ्याच सी एस सी सेंटरला अपडेट आहे का नाही माहीत नाही की कसा करायचा नंबर वगैरे. तर मित्रांनो जसं की मी Sonai Enterprises तुम्हाला न-, कुठेही असाल महाराष्ट्रात तर नंबर चेंज करून देऊ शकतो. नंबरची बदलण्याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला पूर्ण करून देऊ शकतो. तुमचा तीन ते चार दिवसामध्ये हा नंबर लिंक होऊ शकतो. यापेक्षा बेस्ट ऑप्शन असा आहे, जे तुमच्या गावचे कृषी सहाय्यक असतील किंवा तुमचे तलाठी साहेब असतील यांच्याकडून सुद्धा तुम्ही नंबर चेंज करून घेऊ शकता, ते सुद्धा तुम्हाला पूर्णपणे मदत करतील, बरोबर. आता हे भेट दिल्यानंतर तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला आधार कार्ड व्हेरीफाय करायचे. आधार कार्ड जेव्हा व्हेरीफाय करतो आपण, आधार कार्डचा आपल्याला जो व्हेरिफिकेशन कोड आहे तो आपल्या मेसेजवर मोबाईलवरती येतो, जो नंबर लिंक आहे त्यावरती. त्यानंतर आपल्याला तिथे ऑप्शन येतो की मोबाईल नंबर अपडेट करा. तिथे आपल्याला जो नवीन नंबर टाकायचा आहे तो नवीन नंबर टाकणार. त्यानंतर तिथे परत व्हेरिफिकेशन कोड येईल, ज्याला आपण ओ टी पी बोलतो, तो येईल, तो टाकायचा आहे. आणि तो टाकल्यानंतर मित्रांनो तीन ते पाच दिवसानंतर किंवा तीन ते चार दिवसानंतर हा मोबाईल जो आहे मोबाईल नंबर लिंक होतो मित्रांनो. आणि मोबाईल नंबर लिंक झाल्यानंतर तुम्ही काय करू शकता, जे महाडीबीटीचे अर्ज आहेत त्या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता, बरोबर. यानंतर मोबाईल बदलण्याचे फायदे तुम्हाला सुरुवातीला पण सांगितले, आता पण सांगतोय. सरकारकडून मिळणाऱ्या सर्व योजना, अनुदान, सूचना यांचे मेसेज तुमच्याकडे थेट तुमच्या मोबाईलवरती येणार आहेत. अनुदान आता सध्या जे अतिवृष्टीचं अनुदान आहे ते सुद्धा तुम्हाला डायरेक्टली खात्यावर येईल. जर तुमचं Farmer ID नसेल किंवा Farmer I डीचा नंबर चुकीचा वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्हाला अडचण येऊ शकते. यानंतर farmer portal, mahadbt, P M Kisan, crop insurance अशा ठिकाणी आपल्याला हा जो Farmer I डीचा नंबर आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे, बरोबर. आणि जर बाय चान्स तुम्हाला काळजी काय घ्यायची की चुकीचा ओ टी पी द्यायचा नाही आहे. चुकीचा ओ टी पी जर देतोय आपण तर तुम्हाला नाव, ओ टी पी वगैरे चुकीचा द्यायचा नाही. चुकीचा दिला तर परत आपल्याला चेंज करावं लागेल. त्यापेक्षा आपला बरोबर मोबाईल नंबर, आधार कार्ड आणि तुमचं Farmer I D. Farmer I D नसेल, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर घेऊन जाताय, तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला मोबाईल नंबर बदलून घ्यायचा आहे तर Sonai Enterprises संपर्क करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे जे आपण माहिती लिहितो व्हिडिओची खाली जर आपण यूट्यूबला पाहिलं थोडंसं साईडला, मोबाईलवर पाहत असाल तर राईट साईडला तुम्हाला एक मोरचा ऑप्शन असतो, मराठीतून पाहत असाल तर अधिकचा ऑप्शन असतो. तर यामध्ये जाऊन तुम्हाला मोबाईल नंबर दिसेल Sonai Enterprises. तिथे एक वेबसाईट पण आहे, वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर सुद्धा तुम्हाला मोबाईल नंबर दिसेल. तर मित्रांनो कॉल किंवा मेसेज हे दोन्ही करू शकता. महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. व्हिडिओ जर आवडलाय मित्रांनो, मित्र आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.